हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला बटाट्यापासून बटाट्याची भजी कशी करायची ते दाखवणार आहे. बटाट्याची भजी प्रत्येकजण करतं, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. या पद्धतीने एकदा नक्कीच करून पहा, तुम्हाला सगळ्यांनाच खूप जास्त आवडेल. अगदी गाडीवर मिळते तशी आज आपण बटाट्याची भजी करणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे मी बटाटा अशा किसणीने किसून घेते, म्हणजे त्याच्या अशा पद्धतीने चिप्स पाडून घेते. अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, चिप्स एकसारखे पडले जातात. जर आपण सुरीच्या मदतीने केलं तर मग काही जाड तर काही पातळ होतात. त्यामुळे शक्यतो जर तुमच्याकडे असं बटाट्याचे चिप्स पाडायचं यंत्र असेल तर यानेच तुम्ही हे चिप्स पाडून घ्या. बघा, अगदी एकसारखे सगळीकडून एकसारखे असे हे चिप्स आपले झालेले आहेत. त्यामुळे बटाट्याची भजी करताना म्हणजे तळतेवेळी जास्त प्रॉब्लेम येणार नाही. नाहीतर जर काही भजी जाड असतील, जर समजा काही बटाटा जाड आपण कट करतो, काही पातळ कट करतो, तर मग काही बटाटा शिजतो काही शिजत नाही असं होतं तेलामध्ये. त्यामुळे शक्यतो अशा पद्धतीने तुम्ही किसणीनेच हे बटाट्यांचे छान असे स्लाईस पाडून घ्या. आता बघा, हा बटाटा मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आहे आणि मग पुन्हा त्यात पाणी घालून ठेवलं साईडला. आता आपल्याला इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. बेसन पीठ मी इथे चार चमचे घेतलेले आहे आणि दीड चमचा इतपत कॉर्नफ्लॉवर घेते आहे. तुम्ही कॉर्नफ्लॉवरऐवजी तांदळाचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये आपण अगदी थोडासा म्हणजे एक अर्धा चमचा इतपत ओवा घालून घेऊया. हातावरती असा क्रश करूनच ओवा घालायचा, म्हणजे मग त्याचा सुगंध छान येतो. त्यानंतरनं यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आवडत असेल तरच लाल तिखट घाला, लाल तिखट पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतरनं अगदी चिमूटभर यामध्ये हळद घालून घ्यायची आहे बघा. त्याचबरोबर छान बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा इथे घालून घ्यायची आहे. आता बघा, सुरुवातीला आपण अगदी थोडं पाणी घातले, म्हणजे मग बेसन पिठाच्या आणि कॉर्नफ्लॉवरच्या गुठळ्या होणार नाहीत. अगदी कमी पाणी घालून आधी हे छान असं मिक्स करून घ्यायचं. बेसन पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या संपूर्ण फोडून घ्यायच्या अशा पद्धतीने बघा. सुरुवातीला ही स्टेप नक्कीच फॉलो करा, म्हणजे मग बेसन पिठामध्ये अजिबातच असे लम्प्स राहणार नाहीत, त्याच्या गाठी होणार नाहीत. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडत असेल व्हिडिओ तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करत जा आणि जर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करायला विसरू नका. माझं हे चॅनल नवीन आहे आणि तुमच्या एक एक सबस्क्राईबची, लाईकची मला खूप जास्त गरज आहे, त्यामुळे प्लीज नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा.
आता बघा, आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घेतलं आणि हे पीठ छान असं मिक्स करून घेऊया त्या पाण्यामध्ये. आपल्याला हे बेसन पीठ खूप घट्ट करायचं नाही आहे, त्याचबरोबर खूप पातळसुद्धा करायचं नाही आहे. तर बघा, मी तुम्हाला दाखवते इथे अगदी या पद्धतीने आपल्याला बेसन पीठ हवं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. बघा, चमच्यावरती पीठ टिकून राहतंय आणि बोट फिरवल्यावर बघा अशा पद्धतीने बेसन पीठ आपलं दिसतंय. तर अशाच पद्धतीचं बेसन पीठ आपल्याला हवं. चमचा उलटा केल्यावर बघा ते बेसन पीठ लगेच असं निथळून आलं नाही, त्याच्यावरती टिकून राहिलं, अगदी त्या पद्धतीने हवं आहे. आता बघा, पाण्यामधनं जितके हवेत बटाटे तितके काढून घ्यायचे, त्याच्या स्लाईस निथळून घ्यायच्या मेन म्हणजे चांगल्या, नाहीतर मग नंतर नंतर हे पीठ पातळ होत जातं जर बटाट्यामध्ये पाणी जास्त राहिलं तर. आता एकीकडे मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बघा आपल्याला मीडियम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे, खूप हाय फ्लेमवरती गरम करून घेऊ नका. मीडियम फ्लेमवरती तेल गरम करून घेतलं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियमच आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. गॅस बारीक करायचा नाही, नाहीतर मग भजी तेल खूप जास्त पितात आणि मोठ्या गॅसवरती सुद्धा आपल्याला भजी तळायची नाही, नाहीतर मग भजी लवकर लाल होते पण आतमधून बटाटा कच्चा राहतो. मला तरी वाटतं बऱ्यापैकी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, त्यामुळे जर माझा व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्कीच करा. बघा, प्रत्येक बटाटा असा छान डीप करून तेलामध्ये जितका बसेल तितकीच भजी सोडून घ्यायची, खूप गर्दी करायची नाही, म्हणजे मग भजी एकमेकाला चिटकतसुद्धा नाही आणि व्यवस्थित तळली जाते. मध्ये मध्ये अशा पद्धतीने पलटी करून ही भजी आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. बघा, आपण या भजीमध्ये अजिबातच सोड्याचा वापर केलेला नाही आहे आणि सोड्याचा वापर करायचाही नाही, कारण की बटाट्याच्या भजीला तसं पाहिलं तर सोड्याची काहीच गरज पडत नाही. बघा, अगदी मस्त दिसते की नाही बटाट्याची भजी, खूप छान होते. एकदा तरी नक्कीच या पद्धतीने करा आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ही भजी करतेवेळी यामध्ये थोडासा चाट मसाला घातलात तरीसुद्धा छान चटपटीत अशी चव येते. किंवा काहीच आवडत नसेल तर फक्त मीठ घालून पिठामध्ये बटाटा डीप करून अशा पद्धतीने फ्राय केलात तरीसुद्धा खूप छान लागेल. तर बघा, इथे मी ही भजी काढून घेते आणि पुन्हा अशाच पद्धतीने संपूर्ण भज्या टाकून तळून घेणार आहे. ही रेसिपी एकदा तरी तुम्ही ट्राय करा, केल्यानंतर मात्र मला कळवायला विसरू नका की तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे बटाट्याची भजी आवडली की नाही. तुम्हीसुद्धा अशीच करता का किंवा तुमच्या घरामध्ये बटाट्याची भजी जास्त आवडते की कांद्याची, ते सुद्धा कमेंट करून कळवा. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच तुमचे खूप मनापासून धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत चला. आवडले तर प्लीज एक लाईक करत जा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते कमेंटमध्ये कळवायला मात्र विसरू नका. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.